हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? भाऊ बहिणींनो जेवण काय केलं नाही आम्ही, पण आता बनवा, आता करायचं जेवण. बसलो होतो आताच दवाखान्यात आलो भाऊ बहिणींनो. आपल्या म्हणजे थोडंफार आपली चेकिंग राहिली होती करायची, ते आता जाऊन आलो दवाखान्यात. आणि कसं असतं भाऊ बहिणींनो, सरकारी दवाखान्याची कामं काय कना होत नाही ती, बरोबर का?
मग काय
पटकन होत नाही ती, कारण की माणूस काय करतं, पैसा वाचवण्यासाठी सरकारी दवाखान्यात जातं. पैशाचा पण काय विषय नाही भावा बहिणीनं, पण आपण म्हणलं सरकारी तर आपलं म्हणजे बाकी आहे आपलं खाजगी दवाखान्यात ट्रीटमेंट, पण रक्त लघवी तिकडे चेक केलं सरकारी दवाखान्यात. आणखी काय थोड्या टेस्ट राहिलेल्या आहेत त्या भावा बहिणींनो, ती पण आज केले. बाळा आवाज कमी कर गेमचा.
उलट सरकारी दवाखान्यात तर भाऊ बहिणींनो आता सुविधा लय आहे त्या प्रेग्नेंट स्त्रीला,
लय सुविधा आहे ते असं. म्हणजे आता तुम्हाला सांगते, आज तर शनिवार शनिवार आहे भावा बहिणी, आपल्या गावचा बाजार आहे.
कारण की आपण गुरुवारी गेलतो चेक करायला. गुरुवारी चेक करायला गेलो होतो म्हणल्यानंतर भाऊ बहिणींनो काय झालं, गुरुवारची लाईट समधीकडली म्हणजे आपल्या इथं तर बंद असते, म्हणजे दिवसभरच लाईट बंद असते.
संध्याकाळी लाईट बंद असते ना आता विषय.
ती सकाळी जे दहाला जी जाते ती त्याच्यावर लाईटच नसते.
आणि आता बी भावा बहिणीने गेलो तर आम्ही गेलो की लाईट गेली भावा बहिणीने, लाईट गेली.
हम्म मग कसं आहे भाऊ बहिणीनो, रिपोर्ट त्यांनी म्हणलं होतं आपल्याला शुक्रवारी, पण शुक्रवारी पण नाही रिपोर्ट आलं, कारण की वड पौर्णिमेची सुट्टी.
हम्म
वड पौर्णिमेची सुट्टी म्हणल्यानंतर भाऊ बहिणीनो विषय असा झाला, मग शनिवारी त्यांनी मग बोलावलं होतं. मग काय होतंय काय नेमकं
काय तर चालतंय मला,
मुंग्या आहे त्या ह्याच्यात पण,
नको वाढवू आवाज. मग भावा बहिणीनं आलो आताच दवाखान्यात जाऊन, आणि त्यात तर आज गर्दी मैंदुळी सरकारी दवाखान्यात फुल दवाखाना गच भरलेला शनिवारी दवाखाना.
कारण की कसं आहे भाऊ बहिणीनो, नोंद पण करायची होती म्हणल्यानंतर
लहान लेकरं, गरोदर महिला भरपूर अशा भावा बहिणीनं आल्या होत्या तिथं.
ते डॉक्टर म्हणलं होतं ना नोंद करा इथं दवाखान्यामध्ये, कारण की भरपूर असे सिस्टरने होते, कारण की आपल्या गावाचं नाव सांगितलं की तिथं त्यांची मग एक फाईल मिळते नाव नोंदणी केल्यानंतर, कारण की त्यांना पण काय पाहिजे, रिपोर्ट पाहिजे. तर रिपोर्ट पाहिजे होतं म्हणल्यानंतर मित्रांनो रिपोर्ट काय तिथं मिळलं नाही तर आज मग त्यांनी आपल्याला सांगितलं की सोमवारी या आणि सोमवारी रिपोर्ट मग घेऊन तुमची नाव नोंदणी करा. तर चालतंय म्हणलं.
अगं हे कसं करतंय लेकरू, येडे लेकरू उड्या मार, असं कुठं लेकरू खेळते उड्या मारते
माहेर खेळते, तिला जम्पिंग जपांग वाटतंय देवांमध्ये.
बेड म्हणजे तिला जम्पिंगच्या पाव वाटतंय भावा बहिणीने. बाळा बसून बघ ना,
तर भरपूर असं भाऊ बहिणीनं आबाळ पण भरलेला आहे.
पाऊस येतोय मग आज.
पाऊसच टिपाकतो या.
कशाचं टिपकतोय एक टिपका एक दोन म्हणजे असं नुसतं झिमझिम आल्यागत होतंय भावा बहिणी, पाऊसच येई नाही, कोरडं पट नुसतं अंगाला.
हम्म आणि कोण दवाखान्यात आल्यापासून इथंच येऊन बसलोय मी तर. फॅन आणि घर उघडल्या उघडल्या तर इतकी गरम वाफ आली का नाही त्यातनं भरपूरच.
आताच येऊन बस. हवा नाही भावा बहिणीनं, घरात कुठनं हवा यायला चान्सच नाही, त्यामुळे घर बंद असले की घरात नुसतं दणगारा मारते एकदम, असं वाफ कशी कोंडून ठेवते ती या गरम तशी ठेवते ते होते घरात.
हम्म तरी सकाळी चहा पाणीच करून गेलतो मित्रांनो, जेवण हे काय करून गेलो नाही. कारण की म्हणलं जेवण करायचं जर आपण जर इथं थांबलो घरी तर मग बारा वाजता ओपीडी बंद होती दवाखान्याची. मग कसं आहे, आज हाफ डे असल्यामुळं मग शनिवार आहे ना, आणि भरपूर गर्दी.
आणि त्यात शनिवार असल्यामुळे भावा हा
कॅमेरा तर नीट धर की असा सारखा हलतोय असते असा असा असा.
चावतंय काहीतरी चावतंय, काहीतरी चावतंय.
का काय चालतंय मग आता भाऊ बहिणीनं कसं आहे, उन्हात पाऊस आणि पावसात ऊन, ऊन पण भरपूर पडलं
भाव किती ऊन पडले बा, अवघड आहे.
आणि पाऊस पण येतोय. आणि आज आपला बाजार दिवस शनिवार दिवस आहे. तर भाऊ बहिणीनं माझं म्हणणं कसं होतं, आज मग जा बघायचं हे सर्व, उद्यापासून आपलं कामाला निघायचं.
म्हणजे उद्यापासून आठवडा चालू.
कारण की आता हा आठवडा चालू. मग आपलं कसं आहे, गेलं म्हणजे आपलं तुम्हाला सांगतो आठ ते दोन अशी दुटी. आणि मग आता कसं आहे, कामावर जायला किती उशीर लागतो किती नाही, मग ते मालकाचा फारो काढून द्यावा लागतो.
हम्म
मग केलता मुकदमा मला फोन ते तर म्हणला की ये. आता ते त्याने मग आपल्याला गुरुवारी शुक्रवारी बोलावलं होतं, पण योग्य ताईला हे घालवायचं होतं, त्याच्यामुळं कसं झालं भाऊ बहिणीनं त्या दिवशी राहिलो. आणि योग्य ताईला सोडाय गेल्यानंतर तर भाऊ बहिणीनं विषय असा झाला, जाग्यापासूनच पाऊस होता तिथनं निघाल्यापासून, तिथनं निघाल्यापासून इतका भरपूर पाऊस होता का नाही. आता म्हणलं थांबायचं तरी कुठं, कारण की पाऊस जे असं चालू झालता मित्रांनो, चिरचिर चिर चांगला नेटाने होती बरं का. पण म्हणलं आपण थांबलो तर मग उशीर उलटा होणार आहे. आणि आपल्या गाडीचा काय झालता, पुढला डिपर गेलाय, अपर राहिलाय फक्त. म्हणजे जवळची लाईट राहिली, यांची लांबची लाईट जी पडणार होती ती लाईटीचा बल्ब म्हणजे पुढला पॉइंट उडलेला आहे.
नाव तर कशी आहे ते भावा टिप्पर आपर
हम्म मग डिपर द्यावा लागतो.
टिप्पर आपर सापर.
पुढनं गाडी आली किंवा जर आपल्याला नाही लाईट तिची जर दिसली तर त्याला डिपर दिला म्हणजे ती पुढला पॉइंट कमी करतो ना, अपर टाकतो. हे असं आहे. मग तीच आपला गेला होता म्हणल्यानंतर आपल्याला डिपर आपरच होता पहिला डिपर म्हणजे गाडीचा गेलेला आहे. तर कसं आहे मित्रांनो, मग त्यातून बी आपलं म्हणलं पावसा पाण्याच्या अगोदर लवकर जावं. तरी मला यायला तुम्हाला सांगतो चांगल्या सात साडेसात वाजले घरी, दिवसच मावळला.
हम्म दिवस मावळा.
पावसात भिजत आलो होतो, अख्खं ओलं झालतो, कारण की जाग्यापासून जे पाऊस ज्या लागला होता पाऊसच चालू होता.
आणि ते पावसात भिजल्यामुळे भावा बहिणीनं काय झालं ती ती त्यांना
ते परत पावसात भिजल्यामुळे परत लाल व्हायला लागली ती
त्यांना झालेलं आहे का ना भावा बहिणी ते नाईट, ते पुन्हा लाल झालं भावा बहिणी, फंगल इन्फेक्शन.
फंगल इन्फेक्शन.
कशाचं बंगर चांगलेच करता येते दंगल आणि काय.
ते गोळ्या औषधाने भावा बहिणी तेवढ्या पुरतं कमी येते आणि परत ती
परत पावसात भिजलं ओलं कापड अंगावर वाचलं का नाही मग परत त्याला तसंच होतंय बघा.
नाही आपलं पावसात जायचंच नाही. त्या दिवशी होती थोडी आपल्या योगिता ताईला घालवायचं होतं म्हणून भावा बहिणीनं गेलो होतो.
हम्म
पण आता कुठं जायचंय पावसा पाण्याचं?
हम्म आता कुठं जायचंय तेव्हा कामाला जायचं, पावसात भिजलं तर भिजलं. कामात काय
पावसात.
गावात कामात नाही एवढं लक्ष लागत नाही त्याच्यावरती मित्रांनो.
हम्म
तर तो तीच घेतो आपण. तर ती म्हणली होती तुमच्या मोबाईलवरती रिपोर्ट येते, नाहीतर म्हणले मग प्रिंट काढून देऊ, पण लाईट पण नव्हती प्रिंट काढायला. मग त्याच्यामुळं त्याच्या राहिलं होतं ते थायरॉइड हे काय असतं ते चेक करायचं राहिलं होतं, मग ते काय चेक केलेलं नाही. मग ते सोमवारी म्हणलं आपण समजा रिपोर्ट तुम्हाला देऊ. काय बाकीच्या टेस्ट मग तिथं आपल्याला खाजगीत घ्यायच्या भावा बहिणीनं करून.
हम्म
हम्म आणि मग तिथं तुम्हाला सांगतो तिथे घेतल्या म्हणजे आपलं तुम्हाला सांगतो चेक करून मग ते सोनोग्राफी बाहेरनं काढून मग त्यांना दावायचे. त्यानंतर बघते काय आहे काय नाही, किती म्हणजे रक्त किती आहे त्यांना, म्हणजे किती लागतं रक्त हे समजा मग त्याच्यावरती ट्रीटमेंट डॉक्टर देते. कारण की आमचे दोन दिवस तर नुसते दोन तीन दोन दिवस तर पळापळी चालली दवाखान्यात, जातोय नुसतं माघार येतोय.
गोळ्या देतात गोळ्या
आणि मायरे आमची म्हणते तुम्ही तर नुसतं फिरवताय मग आम्हाला गाडीवर,
गुरुवारपासून. आम मायरू म्हणती मग अशी जाताना भावा बहिणी काय मम्मी काय गो मम्मी नुसतंच फिरवताय मला. म्हणलं तुझी इच्छा नसली तर कशाला येते, बस की आपली घरी.
बस घरी म्हणलं, घरी पण बसा ना.
तर म्हणते नाही बाबा तुम्ही तिथंच राहत, तुम्ही तिथंच बसायला यायचा नाही घरी. आता तिथं दवाखान्यात बसू का मायरूला घरी ठेवू. आणि म्हणते सारखंच फिरवताय. आता हिला कुठे फिरवायची भावा बहिणीनं, किती बोलते बघितलं का टमाटामा, सारखंच फिरवताय आम्हाला. मग म्हणलं तुझी कुठं फिरायची इच्छा नसली तर बस घरी, तर घरी बी बसत नाही. होय फुरक्या वाजवू नको, ती उशीर झाला वाजवती बरं का.
मग काय
फुर
आजारी पडते ना मग म्हणतो
जयला तोंडा बघ असा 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 सपाटा
पडला पडला बाबा पडला.
फुरक्या मारती, आजारी पडेल का नाही? एक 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 कमी आहे काय तेव्हा तुझं वाढवा वाढवाय.
जेवण करायचं आता मित्रांनो,
आता मस्त जेवण करायचं भावा बहिणींनो. रात्रीची भाजी होती,
मस्त म्हणते भाजी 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 भाजी.
भात बनवायचा आणखी थोडासा.
आला पाऊस, आला रे आला पाऊस आला, एरे एरे पावसा तुला देतो पैसा पैसा झाला, मोठा पाऊस आला मोठा.
पावसाला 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 पहिला तशीच का पहिला भिजायला लागले की लहान लेकरं आम्ही पण तसंच भिजायला लागलो.
मोटरवर झाकलंय का काय?
हा
मोटरवर
मोटर झाकायचं जाऊन कुठे यायला लागलाय लगेच एवढा मोठा थोडासा यायला लागलाय.
पत्र्याला लावा भांडी, तेवढं पाणी तरी भरल.
काय तू येऊ दे की जरा मोठा ओला ओला तरी अंगण होऊ दे की लगेच लावू.
बाबा तुम्ही खेळून दाखवा.
त्या दिवशी बी असंच मी टिपाड टिपाड फिपाड तिथं तुम्ही गेला का युगदाला सोडाय, पाणी नव्हतं म्हणून मी बी टिपाड फिपाड तिथं सगळं लावलं भांडी भरायला, पण कशाच काय भावा बहिणी पाऊसच आला नाही.
थांब खेळतो. हा हं.
<laughs> मग परत आणून ठेवली इकडं भांडी. मग तुम्ही नाही का आल्यावर पाणी आणलं.
तुम्ही काय काय मित्रांनो जेवण केलं नक्की सांगा. मला तर अजून जेवण करायचंय, भूक लागली भरपूर. आता हा का पाऊस तर नेटान चालू झाला.
पाऊस वाढला भावा बहिणींनो.
हो,
चला आता भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. कसं आहे माहिती आहे का, आता जेवण पिवण करतो, मोटर फिटरवर झाकते, कपडे वल्ली
कापड बिपड काढा, नाही तर परत लय पुंगास वास येतो कपड्यांचा.
नाही ते वाळले ती कपडे कालच्या उन्हाने सकाळपासून ते जिरं वल्ली होते तुमच्या पॅन्टी ते पण वाळले ते.
हा हा
आणि ती की घरात जेवण करू आणि
मग काय.
लावून द्या, बनवून लावून द्या,
हा मला नाही ते येत, मला नाही माहिती.
लावून द्या की.
गवस.
तर चला मग भावा बहिणीनं भेटू सर्वजण आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय घ्या सर्वांनी काळजी. बाय बाय करा, बाय बाय.
Bye bye
ए बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय बाय.
बाय.
चला भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. घ्या तो सर्वांनी काळजी. Bye bye.